गतिमान शहराच्या यादीत ठाणे शहर नव्यानं विस्तारतंय. मात्र विकासाकडे वाटचाल करताना ठाणे शहरानं तलावांचं शहर ही आपली ऐतिहासिक ओळख आजही जपली आहे. या महानगराच्या शांत कोपऱ्यात संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या पायथ्याशी जलसंपन्नतेचा एक वारसा ठाणेकरांना खुणावत असतो आणि तो म्हणजे उपवन तलाव. एकीकडे येऊरचं घनदाट जंगल आणि दुसऱ्या बाजूला टोलेजंग इमारतींच्या मध्यभागी वसलेला हा तलाव शहराच्या गर्दीतून बाहेर पडल्यानंतर शांत निसर्गाचा सुखद अनुभव देतो. ब्रिटिशांनी या तलावाची निर्मिती शहराचा पाणी पुरवठा करण्यासाठी केली. पाण्याची गरज भागवणारा उपवन तलाव गेल्या काही वर्षात इतका विकसित आणि आकर्षक झाला की आज उपवन म्हणजे ठाणेकरांसाठी नियमित विरंगुळ्याचं ठिकाण बनलं. उपवन तलावाच्या काठावर असलेल्या मंदिरात दर्शन घ्यायचं, तलावाच्या काठावर फेरफटका मारायचा, व्यायाम करायचा, हा या परिसरातील रहिवाशांचा नित्याचा विरंगुळा. कधी घाटावर बसून शांतता अनुभवायची तर कधी निसर्गाच्या सान्निध्यात खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत आपल्या प्रियजनांसोबत गप्पांचा फड रंगवायचा. तरुण, ज्येष्ठ नागरिकांसाठी हा तलाव जसा जिव्हाळ्याचा तसाच लहान मुलांसाठीही मनोरंजनाचं ठिकाण. उपवन तलावातील लाईट अँड साऊंड शो आपल्याला आकर्षित करतो आणि सायंकाळी या तलावाचं सौंदर्य अधिक खुलत जातं. तलावाकाठी कलाकारांसाठी उभारण्यात आलेला खुला रंगमंच या तलावाचं सांस्कृतिक वैभव जपतोय. गेल्या काही वर्षात झालेल्या सुशोभीकरणामुळे उपवन तलाव ठाणेकरांच्या विशेष पसंतीस पडतोय. त्याचवेळी उपवन तलावाशी असलेलं ठाणेकरांचं नातं अधिक दृढ होतंय, हेही तितकंच खरं.